श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र यामधील आपण आज 28वा अध्याय ऐकणार आहोत, श्रवण करणार आहोत. हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला स्वामी कृपा, दत्तकृपा लाभल्याशिवाय राहणार नाही. Adhyay 28 आपण सारांश समजून नंतर मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. पतिताने श्री गुरूंना पूर्वजन्मीचे वृत्त विचारले. ते या अध्यायात श्री गुरूंनी सांगितले. तो चांडाळ जन्मास कसा आलास ते सांगतो. ब्राह्मण स्त्री व शूद्र पुरुष यांच्या व्याभिचारातून जो जन्माला येतो तो चांडाळ होय. चांडाळ ही 16वी जात आहे. ब्राह्मणाने दुष्ट आचरण केले, कुलदैवत सोडून इतर देवतांचे पूजन केले, सदाजीवांची हत्या, खोटी शपथ, कन्येची विक्री, शूद्राच्या हातचे जेवण, त्यांची संगत केली, शूद्र स्त्री संबंध ठेवला, दासींशी संबंध ठेवला आणि अशा बऱ्याच कारणामुळे चांडाळ योनी जन्म येतो असे श्री गुरु म्हणाले. श्री गुरु पतिताला म्हणाले, तू पूर्वी ब्राह्मण होतास. गुरु, माता व पिता यांना दूषणे दिलीस म्हणून तुला चांडाळाचा जन्म आला. आता तू जर संगमावर एक महिना स्नान केलेस तर तुझा दोष जाईल व पुन्हा तुला ब्राह्मणाचा जन्म येईल. पतित म्हणाला, स्वामी, मी आपल्या दर्शनानेच पवित्र झालो. मी शरणागत आहे. आता मला मंत्राने शुद्ध करून ब्राह्मणात घ्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, तुझा देह चांडाळाचा आहे, तेव्हा तुला लोक ब्राह्मण कसे म्हणतील? त्याला पुराणातील विविध कथा सांगून समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनाला त्याने सुख झाले नाही. सुखासुखी त्याला ज्ञान प्राप्त झाले होते, त्यामुळे तो आपल्या घरी जायला तयार होईना. तो स्वतःला विप्र समजू लागला. त्याची पत्नी व मुले त्याला न्यायला आली, पण तो त्यांना जवळसुद्धा येऊ देईना. मला शिवू नकोस असे म्हणून पत्नीला मारायला धावून गेला. त्या पत्नीने श्री गुरूंच्या पायी वंदन करून आपला पती परत मिळावा अशी याचना केली. मी व माझी मुले त्यांच्यावर अवलंबून आहोत. तुम्ही त्यांना समजावले नाहीत तर मी मुलासहित येथेच जीव देईल असे म्हणाली. श्री गुरुपतीला म्हणाले, तुझी बायका मुले तुझ्यावर क्षुब्ध झाली तर तुला दोष लागेल आणि तुला चांगली गती मिळणार नाही. या संसारात माणसाने सर्व इंद्रिय संतुष्ट करावीत आणि मगच धर्माचे आचरण करावे, तरच संसार सागरातून तरता येईल. तेव्हा तो श्री गुरूंना म्हणाला, मला ज्ञान प्राप्त झाल्यावर परत मी जातीहीन कसा होऊ?
तेव्हा श्रीगुरूंनी मनात विचार केला, जर आपण एखाद्या लोभी माणसाला हातून याला स्नान घातले तर हा पुन्हा अज्ञानी होईल. तेव्हा त्यांनी शिष्यांना आज्ञा दिली, एखाद्या लोभी माणसाला घेऊन या. त्या गावात एक ब्राह्मण वाण्याचा धंदा करीत होता. त्याला शिष्य घेऊन आले. श्री गुरु त्याला म्हणाले, तू पाणी घेऊन ये आणि या पतिताला स्नान घाल, तो संसारात परत असक्त होईल. त्याच्या सांगण्याप्रमाणे ब्राह्मणाने पाणी आणले व त्याच्या डोक्यावरून ओतले. त्याचबरोबर अंगाला लागलेली विभूती निघून गेली व तो पुन्हा पूर्ववत अज्ञानी झाला. आपल्या स्त्रीचे व पुत्राचे मुख पाहताच त्याच्याबरोबर निघून गेला. झाल्या प्रकाराचे त्याला पूर्ण विस्मरण झाले. लोकांनी त्याला सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटले. ती विक्रमाने श्रीगुरूंना तो पतित पूर्ववत कसा झाला ते समजावून सांगण्यास सांगितले. श्री गुरु म्हणाले, त्यांच्या अंगावर विभूती होती, ती धुतल्यावर त्याचे ज्ञान निघून गेले. विभूतीचा महिमा असा आहे, महात्माच्या हातच्या स्पर्शाने व विभूतीने प्रपंच हाच ब्रह्मास्वरूप होतो. भस्माचा महिमा अपार आहे. आपण आता मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 28वा. श्री गणेशाय नमः. नामधारक पुसे सिद्धासी, पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास माझ्या मानसी, गुरुचरित्र एकता गोड, सिद्ध म्हणे नामधारका, कथा असे अवलोकिता, एकता जाती सर्व दोषा, ज्ञानज्योती प्रकाशती. श्री गुरु म्हणती पतितासी, आपले पूर्वजन्म पुससी, सांगेन एक विस्तारेसी, चांडाळ जन्म होणार गती, पापपुण्याची गती, आपले अर्जव भोगिती, कर्मविपाकी असे ख्याती, जन्मोजन्मी नीची याती, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, त्यांची पासून चांडाळ वर्ण, उपजले असते याती हन, नीचश्रेष्ठ कर्मानुसारी. व्याभिचार हे मूळ उत्पत्तीचे लक्षण, नाना दोष आचरण, त्याने हीन जाती पावती, ब्राह्मण अथवा चतुर्वर्ण, त्या दोषांचा विचार सांगेन सविस्तर, ब्राह्मण करिता अनाचार, पावे तो हीन योनीसी, गुरु अथवा माता पिता, सोडुनी जाया आपण परता, चांडाळ योनी होय निश्चिता, कुळस्त्रिये सोडलिया, कुळदेवता सोडुनी, अनेक देवता पूजा करुणी, तोही होय चांडाळ योनी, सदा अनृत बोले नर, न करी सेवा माता पिता, त्यासी प्रतिपालन करिता, चांडाळ होऊनी तत्वता, सप्तजन्म कृमी होय, पहिली एक स्त्री असता, दुसरी करुणी तिसी त्याजिता, होय जन्म त्यासी पतिता. आणिक एक सांगेन नवल, स्वामी स्त्रीशी गुरु स्त्रीशी, शत्रू मित्र विश्वास स्त्रीशी, जो करी व्याभिचारासी, तोही जन्म पतिता घरी. त्रिसंध्या काळ समय देखा, विप्रभोजन करी अविवेका, बाक देऊनी फिरे निका, तोही जन्मे चांडाळ.
विश्वेदेव काल तिथीसी जो बोले दृष्टांतरेसी, अन्न नेदी तयासी कुकुट होऊनी उपजे. मृत्यू दिवसी न करी श्राद्ध, केले पुण्य सांगे प्रसिद्ध. वाटे करावयासी करी भेद, चांडाळ योनी जन्म पावे. नाडी भेदने नता करी वेदकी, जाणुनी औषध न दे दानकी, तोही होय महापातकी. चांडाळ जन्मी संभवे. जारण मारण मोहनादी, मंत्र जपती कुबुद्धी, जन्म होय चांडाळ त्रिशुद्धी. वेदमार्ग त्याजिता विप्रे, ब्रह्मा क्षत्रिय वैश्वशूद्र, आपुले कर्मत्वे जीवन मूढमंद, आणिक मार्ग आचरे सदा, तोची चांडाळ योनी होय. विधवा स्त्रियांचा संग करी, शिव्या देऊनी अतिथी जेववी घरी, श्राद्ध दिवसी पिंड न करी, चांडाळ योनी जन्म पावे. भजे आपण एक देवता, दुसरे देव निंदा करिता, तो होय अपस्मारी तत्वता. दरिद्र रूप पिडतसे. लोकांची वर्म कर्मे आपण सदा करी उच्चारण, तो हृदयरोगी होय जाण, महाकष्ट भोगितसे. गर्भपात करी स्त्रियांसी, वांज होऊनी उपजे परेसी, पुत्र झालिया मरती भरवसी, गर्भपात करुणे. सर्पजाती मारी नर, सर्पयोनी होय निर्धार, ऐसे दोष सती अपार. आता तस्कर प्रकरण सांगेन. परद्रव्य अपहारी देखा, परदत्तापहार विश्वेशा, परद्वेषी नर एका, अपुत्री होऊनी उपजे. देवद्रव्य अपहारी देखा, देवकार्यनाशी जोका, पंडुरोगी होय निका, पळचोरी होय विद्रुप. श्री गुरु म्हणती पतितासी, दोष करिता जन्म होयसी. आता सांगेन व्याभिचार प्रकारे निसी. शांती परवी बोलिले असे, परस्त्रिया लिंग न केलिया देखा, शतजन्म श्वान होय एका, पुढे मागुती सर्पजन्म निका, भोगी दुःखा अवधारी. परस्त्रियेचे मुख न करावे अवलोक, जरी पाहिल कुबुद्धिक, चषुरोगी होऊनी उपजे. ऐसे तया पतितासी श्री गुरु आपण निरूपिती. एकता होता विक्रमा भारती, प्रश्न केला श्री गुरुसी, स्वामी निराफिले धर्म सकळ, एकता झाले मन निर्मळ, जरी जगडले एक वेळ, पाप जाये कवणे परी. श्री गुरु म्हणती ती विक्रमासी, प्रायचित्त असे पापासी, पश्चाताप होय ज्यासी, त्यासी पाप नाही देखा. पाप जरी असेल थोर केले, अंतकरणी असेल खोचले, त्यासी प्रायचित्त असे भले. कर्म विपाकी बोलिले असे, प्रायचित्तांचे विधान सांगेन एका स्थिर म्हणे, ऋषींचे असे वचन, प्रकार असे एका तुम्ही.
अज्ञाकृत पापासी पश्चातापे शुद्ध परेसी गुरुसेवा तत्परेसी केलिया गुरु निवारिल. निनता पाप केलियासी प्रायश्चित्त परियेसी प्राणायाम द्वितेसी. पुण्यतीर्थी 10 स्नान त्रिपुरुष दोघात एक पाप पुण्य करीत दोघा समे घडे हे निश्चित दोघे आचरावे प्रायश्चित्त. आणखी असे एक प्रकार त्याने होय पाप दूर. गायत्री जप 10 सहस्त्र विप्रा 12 भोजन द्यावे. तिल हवन 1 सहस्त्र करावे वेदमंत्रे. याचे नाव गायत्री कृच्छ. श्री गुरु सांगती त्रिविक्रमासी. प्राजापत्यकृच्छ देखा असे विधी अतिविशेषा. भोजन करावे एक भुविकता अथवा याचित भिक्षा. उपवास करावे 3 दिवस स्मरण करावे श्री गुरुचरणास. येणे जाती सौम्य दोष जे आपणासी सामान्य. 3 दिवस घृत घेऊनी शिर घ्यावे दिवस तिन्ही. 3 दिवस वायू भक्षुनी पुनः शिर 21 दिवस. एखादा असेल अशक्त त्यासी असे हे व्रत. तिळगुळ लाह्या पीठ उपवास करावे. आणिक एक असे प्रकार करावा चांद्रयानाचार. कुकुटाप्रमाणे आहार ग्रास घ्यावे वर्धमाने. आपले पाप प्रकटुनी उच्चारावे सभास्थानी. प्राय पश्चाताप जुळुनी जाये पाप अवधारा. आता सांगेन तीर्थकुच्छ यात्रा करिता पवित्र. वाराणसी श्वेत पर्वत स्नान मात्रे पाप जाती. वरकड तीर्था गेलियासी गायत्री जप सहस्त्रेसी पाप जाय त्वरितेसी. अगस्त्य वचन बोलिले असे समुद्र सेतू बंदेसी स्नान केलिया प्रियेसी. भ्रूण हत्या पापणाशी कृतघ्नादी पातके. विधिपूर्वक शुचीसी जपा कोटी गायत्रीसी. ब्रह्मा हत्या पापणाशी एक एक त्रिविक्रमा एक चित्ते. पवमान सूक्त चत्वारी पठन करिता ब्रह्महत्या दुरी. इंद्रमित्र उधारी 1 महिना जपावे. पंचमास 6 मास मिताहार करुणी पुरुषे पुरुष सुक्ते पापनाश. पंचमहादोष जातील. त्रिपदा नाम गायत्रीसी जपती जे जन भक्तीसी. अघमर्षण त्रिवृत्तेसी सप्तजन्म पाप जायो. आणखी असे विधान देखा अज्ञानकृत दोषाधिका अनुत्तमं होणी शेखा. पंचगव्य प्राशन करावे. गोमूत्र गोमय क्षीर दंदी घृत कुशसार घ्यावे असे विधिसार. प्रथम दिवशी उपवास नीलवर्णीचे गोमूत्र कृष्णवर्णी गोमय पवित्र. ताम्रगाईचे क्षीर शुभ्र श्वेतधेनूचे दधी घ्यावे. कपिला गाईचे तूप बरवे ऐसे पंचगव्य घ्यावे. एकेकाचे भार स्वभावे सांगेन एका विधान.
गोमूत्र घ्यावे पावशेर, अंगुष्ठार्ध पोमय पवित्र, क्षीरपावणे 2 शेर, दंदी 3 पावशेर घ्यावे, घृत घ्यावे पावशेर, तितुकेच मिळवावे कुशसार, घेता मंत्र निर्धार विस्तारुणी सांगेन. कुशासहित सहार सास, एकेकासी मंत्र पृथकसे, प्रथम मंत्र ऐरावती ऐसे, इंदु विष्णू दुसरा देखा, मानसोके मंत्र तिसरा, चौथा प्रजापती मंत्र, पंचम गायत्री उच्चारा, सहावा व्यावती प्रणवपूर्वक. ऐसे मंत्रुनी पंचगव्य घावे, अनुतप्त होऊनी एक भावे, अस्थिगत चर्मगत पूर्व पापे नासती अवधारा. गायी न मिळे तुके जिन्नसी, कपिला गाय मुख्य पर्येसी, जाती दोष दर्शन मात्रेसी, कपिला गायी उत्तम. पातक घडे ज्यासी, प्रायचित्त असे त्यासी, जगद्गुरु दर्शन संतोषी, अनुग्रहे पुनीत. एकादा वेदशास्त्रज्ञ स्वधर्माचार अभिज्ञ, त्यांच्या अनुग्रहे पापज्ञ पुनीत होय अवधारा. ऐसे श्री गुरु त्रिविक्रमासी प्रायचित्त सांगती विस्तारेसी, समस्त विप्र संतोषी ज्ञानप्रकाश होऊनिया. श्री गुरु म्हणती पतितासी, पूर्वी तू विप्र होतासी, श्री गुरु माता पिता दुसशी, यास्तव चांडाळ जन्मलासी. आता सांगो तुझ अधिक, स्नान संगमी मासे एक, केलिया जाईल तुझा दोष, पुनरपि विप्र जन्म पावसी. पतित म्हणे स्वामीसी, तुझे दर्शन झाले मजसी, कावळा जाय मानसरोवरासी, राजहंस केवी होय. तैसे तुझे दर्शन मात्रे, आपण झालो पवित्र, तारावे आता माते, शरणागता रक्षका. तुझे दर्शन सुधारेसी, आपण झालो ज्ञानराशी. अभिमंत्रोणी माता मजसी, विप्रामध्ये मिळवावे. एकुणी तयाचे वचन, श्री गुरु बोलती हसून, तुझा देह जातीहीन, केवी विप्र म्हणती तुझ, पतितांचे सुधारसी, वर्तता तुझे रक्तमासासी. ब्राह्मण म्हणती तुंते कैसी, सकळ निंदा करतील. पूर्वी ऐसा विश्वमित्र, क्षत्रिय वंशी गदिपुत्र, तपोबळे करुणी पवित्र, विप्र म्हणती आपणा ते, ब्रह्मयांची शतवर्षे, तप केले महाक्लेशे, तेने बळे म्हणवितसे, ब्रह्मा ऋषी म्हणोनी, इंद्रादी सुरवरासी, विनविता होय परेसी, आपणा ते ब्रह्मा ऋषी म्हणोनी बोला म्हणतसे. देवऋषी म्हणती तयासी, आम्हा गुरु वशिष्ठ ऋषी, तो का म्हणेल ब्रह्मा ऋषी, आपण समस्त अंगीकारू. ऐसे तया वशिष्ठांसी विनवी विश्वामित्र ऋषी, ब्राह्मण म्हणा आपणासी, केले तप बहु काळ. ऋषी म्हणे विश्वामित्रा, क्षत्रिय तपास पात्र, देह टाकणे अपवित्र, मंग विप्रकुळे जन्म होसी.
काही केलिया न म्हणे विप्र, कोपला मुनी विश्वामित्र. वशिष्ठांचे शतपुत्र मारिता झाला तेवेळी. ब्रह्मज्ञानी वशिष्ठ ऋषी काही केल्या न होय तामसी, अथवा न म्हणे ब्रह्मा ऋषी. तया विश्वामित्रांते वर्तता ऐसे एक दिवशी. विश्वामित्र कोपेसी हाती घेऊन या पर्वतासी घालू आला वशिष्ठावरी. विचार करी मागुती मणी, जरी वधीन वशिष्ठ मुनी, आपणा ते न म्हणती कोणी ब्रह्मा ऋषी म्हणोनिया. इंद्रादिदेव समस्त ऋषी म्हणती वशिष्ठ वाक्य सरसी, आपण म्हणो ब्रह्मा ऋषी अन्यथा नाही म्हणोनिया. ऐसा वशिष्ठ मुनिवर मारिता म्या दोष फार, म्हणून टाकी गिरिशिखर भूमीवरी पर्येसा. अनुतप्त झाले अंतकरण वशिष्ठ ऋषी ओळखून ब्रह्मा ऋषी म्हणून पाचारिले ते वेळी. संतोषोनी विश्वामित्र म्हणे ऋषी बोले सत्य, माझे घरी तुम्ही आता अन्न घ्यावे स्वामिया. ऋषी वचन ऐकोणी बोलतसे वशिष्ठ मुनी, तुझ्या घरी सूर्यकिरणी पाक करणे अन्न आपणा. विश्वामित्री अंगीकारिले सूर्यपाक अन्न केले. सहस्त्र किरणे तापिता वेळे देह सर्व भस्म झाला. विश्वामित्र महामुनी अतिसमर्थ अनुष्ठानी, पूर्वील देह जाळुनी नूतन देह धरिता झाला. मग म्हणती सकळ मुनी विश्वामित्र ब्रह्मज्ञानी ब्रह्मा ऋषी म्हणोनी झाला त्रिभुवनी प्रख्यात. या कारणे तुझा देह विसर्जावा जन्मह्य, अनुतप्त झाला तुझा भाव होईल जन्म ब्राह्मण कुळी. ऐसे त्या पतितासी बोधिता श्री गुरु परेसी, लादले असे सुख त्यासी त्यांच्या मानसी नयेची. निधान सापडले दरिद्र्यासी तो का सांडील संतोषी, अमृत सापडे एखाद्यासी तो का सोडिल सुखासुखी. ते तैसे तया पतितासी लादले ज्ञान निधान राशी, न वचे आपुले मंदिरासी विप्रापणा म्हणवितसे. विदुके होता वसरी आली त्यांची पुत्र नारी, म्हणती लागले अपस्मारी म्हणून आलो धावत. जवळी येता त्रियसी स्पर्शो नको म्हणे तियसी, कोपे करुणी मारावयासी जात असे तो पतित. दुःख करी त्यांची भार्या जाऊनी नमी श्री गुरुपाया, पती माते सोडूनिया जातो एका स्वामिया. कन्यापुत्र मज बहुत कोण त्या ते प्रतिपाळित, आम्हा त्या जुने केवी जात सांगा स्वामी तयासी. जरी न सांगाल स्वामी तयासी, त्याजी न प्राणपुत्रासरसी, एरवी आमुते कोण पोशी अनाथ आपण स्वामिया. ऐकुनी तिचे वचन श्री गुरु बोलती हासून, तया नरा ते बोलावून सांगितले पर्येसा. श्री गुरु म्हणती पतितासी तुवा जावे आपले घरासी, पुत्र कलत्र शोभता दोषी तुते गती नोहे जाणो.
या संसारी जन्मुनिया संतुष्ट व्हावे सकळ इंद्रिया, मग पावे धर्मकार्या, तरीच तरे भवार्णव. या कारणे पूर्वीच जाणा, न करावी आपण अंगना, करोणी त्याचिता होय पतना, महादोष बोलिजे. सूर्यभूमी साक्षीसी तुवावरिले त्रियेसी, तीस त्याचिता महादोषी, तुझ गती नव्हे जाण. श्री गुरु वचन ऐकून विनवतसे कर जोडून, केवी होऊ जातीहीन ज्ञान होऊनी मागती. श्री गुरु मनी विचारिता, याचे अंगी असे विभूती, प्रक्षाळावे लुब्धा हाती, मग ज्ञान होय त्यासी. ऐसे मनी विचारुणी सांगती शिष्यांत बोलवुनी, एखादा लुब्ध पाचोरुणी आणा आता तुरतेसी. तया ग्रामी द्विज एक करी उदिम वाणिक, त्यासी पाचारिता एक तया पतिता सानिध्य. श्री गुरु म्हणती तयासी, उदक घेऊनी हस्तेसी, स्तपन करी गा पतितासी, होय असक्त संसारी. श्री गुरु निरूपे ब्राह्मण, घेऊन आला उदक आपण, पतितावरी घाली आसन, गेली विभूती धुवोनिया. विभूती धुता पतितांचे, झाले अज्ञान मन त्यांचे, मुख पाहता स्त्री पुत्राचे, धावत गेला तया जवळी, अलिंगोणी पुत्रासी, भ्रांती झाली म्हणे त्यासी, का आलो या स्थळासी, तुम्ही येणे कोण काज, ऐसा म्हणी विस्मय करीत, आपल्या घरा गेला पतित. सांगती लोकवृत्तांत, विस्मय करी तयावेळी, इतुके होता कौतुक, पाहत होते नगर लोक, आश्चर्य करती सकळीक, म्हणती अभिनव काय झाले. ती विक्रम महामुनी, जो का होता गुरु सानिधानी, पुसतसे विनवणी एका श्रोते एक चित्ते. ती विक्रम म्हणे श्री गुरुसी, होतो अनुमान मानसी, निरूप द्यावा कृपेसी, विनंती एक अवधारी. महापतित यातीहीन, त्यांते स्वामी दिले ज्ञान, अंगदूता तक्षण गेले ज्ञान केवी त्यांचे, विस्तारुणी आम्हासी निरूपावे कृपेसी. म्हणून लागला चरणासी, भावभक्ती करुणिया. ऐसे पुसे ती विक्रमयती, श्री गुरु तयासी निरूप देती, त्यांच्या अंगीची विभूती धुता गेले ज्ञान ऐका. पुढील कथा पावन, सांगे सिद्ध विस्तारुण, महाराष्ट्र व्हावे वशे करुण, सांगे सरस्वती गुरुदास. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्म विपाकथनम नाम अष्टविंशोऽध्यायम्. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त असे लिहा. धन्यवाद.